सांगितलं की आपल्याला या तालुक्यातली गावातली हिटलरशाही दादागिरी त्या ठिकाणी मोडून काढायचं काम करायचं आहे. मी बांधवांना आपणा सर्वांना सांगतो की एका माणसाला बोलून न देणं म्हणजे त्याच्यामध्ये फार मोठं तुम्ही काही जग जिंकल्यासारखं होत नाही, परंतु नुकसान हे सामान्य माणसांचं त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. जे सांगत होते की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची सभा देखील आपण गेले 28 वर्ष पाहत आलो. मी देखील सभेचा कारखान्याचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना सभेचा अध्यक्ष म्हणून कामकाज केलं, परंतु आपण कोणाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला नाही. परंतु जे घडलं ते चांगलं घडलं नाही. हे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, सभासदांच्या दृष्टीनं अजिबात त्या ठिकाणी चांगलं घडलं नाही. गेल्या वर्षी आपण सभेमध्ये हिशोब ज्या पद्धतीनं मांडला त्याच वेळी टनाला 200 रुपये वाढून जागेवरती द्यायला त्या ठिकाणी लागले आणि शेतकऱ्याच्या खिशामध्ये 22 करोड रुपये त्या ठिकाणी गेले. आणि यावेळी देखील परिस्थिती तशाच प्रकारची होती आणि त्यांना खात्री होती की आता हे सगळं काही हिशोब त्या ठिकाणी मांडणार आहेत आणि मग यावेळी काय करायचं, तर यांना बोलून द्यायचं नाही. अरे आम्हाला जर त्या ठिकाणी बोलून द्यायचं नाही ना, देवदत्त निकमला तुम्ही बोलून दिलं ठीक आहे, मला बोलून देऊ नका, परंतु दुसऱ्या एखाद्या सभासदाला शेतकऱ्याला जे काय मांडायचं होतं ते देखील मांडून दिलं आहे. अभिमानाने गर्वाने त्या ठिकाणी सांगितलं की राजू शेट्टी साहेबांना आम्ही सगळे हिशोबपत्रकं दिलेले आहेत आणि त्यांना सांगितलं की तुम्ही त्याचा सगळा अभ्यास करा आणि मग काय तो तुम्ही त्या ठिकाणी भाव सांगा. आता आमचा सवाल त्यांना या निमित्ताने त्या ठिकाणी आहे की राजू शेट्टींनी देखील हिशोब करून सांगितला की टनाला किती पैसे सांगितले आता, हे आम्ही म्हणत नाही, आमचा कागद आमच्याकडे आहे, वेळ आल्यावर आम्ही सगळं सांगू. परंतु ज्यांनी सांगितलं होतं की राजू शेट्टी जे सांगतील ते आम्ही आता ऐकू. आपण 3200 रुपये भाव जाहीर केला, आता राजू शेट्टींनी सांगितलं की 263 रुपये अधिक त्या ठिकाणी दिले पाहिजे. आता तुम्ही 3463 रुपये देणार का, हा देखील आमचा त्यांना खडा सवाल त्या ठिकाणी. शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर बांगर बसलेले आहेत उपोषणाला, आम्ही तिकडे त्यांना आता उद्या भेटणार आहेत, परंतु ज्यांनी सांगितलं त्यांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं. अरे या देशामध्ये देशाचा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांचं जर भाषण असेल तर पंतप्रधान देखील त्यांचं भाषण ऐकतात आणि पण आपले खासदार काय मांडतात, काय हिरड्याचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली निघला पाहिजे, साखर निर्यात झाली पाहिजे, इथेनॉल निर्मिती निर्यात झालं पाहिजे, कांदा निर्यात झाला पाहिजे, दुधाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे. त्या खासदाराचा देखील तुम्ही कारखान्याच्या वार्षिक अहवालामध्ये फोटो छापत नाही.
याची देखील तुम्हाला काहीतरी त्या ठिकाणी वाटलं पाहिजे. दुसरी पुस्तिका एक काढली का भीमाशंकरचा त्या ठिकाणी इतिहास, त्याच्यामध्ये देखील पवार साहेबांचं तुम्हीच सांगता की ज्यावेळी आम्ही सांगितलं म्हटले की आम्ही पवार साहेबांकडे डीएड कॉलेजची मागणी करायला गेलो, त्याचवेळी पवार साहेबांनी सांगितलं की या तालुक्याला डीएडची गरज नाही, या तालुक्याला कशाची गरज आहे म्हटले? कारखान्याची गरज आहे. मग ज्या पवार साहेबांनी कारखाना दिला त्यांचं त्या पुस्तिकेमध्ये कुठं नाव नाही का पवार साहेबांचा फोटो देखील त्या ठिकाणी नाही. मग अशा परिस्थितीमध्ये दुसरा मी तुम्हाला बांधवांना सांगायचे, आता खूप कारखान्याच्या बाबत जर बोलायला लागलो तर पुळती होईल त्यांची थोडी होईल आणि पुढच्या कालखंडामध्ये, आणि माझं तुम्हाला माहिती आहे, व्यक्तिगत टीका अजिबात करणार नाही, जे बोलू ते कामकाजावर बोलू, कारभारावर त्या ठिकाणी बोलू. आम्ही जर चुकीचा काय कारभार केला असेल तर आमचं देखील पुराव्यानिशी त्यांनी त्या ठिकाणी दाखवावं. तसंच तुम्ही ज्या काही चुकीच्या पद्धतीने ज्या गोष्टी केल्यात आणि संस्था ज्या पद्धतीनं भीमाशंकर कारखाना असेल, शरद सहकारी बँक त्या ठिकाणी असेल, तुम्ही त्या संस्था स्वतःच्या स्वार्थापायी कशा अडचणीत आणू शकता आणि अडचणीत आणल्यात हे आम्ही पुराव्यानिशी त्यावेळी दाखवू. त्यावेळी बाकी तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार.